प्रचारानिमित्त उपस्थित असणारे आपल्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित असणारे संजय राऊत साहेब, जयंतरावजी पाटील साहेब, ह्या विभागाचे आमदार आदरणीय सुमन काकी, आमदार अरुण अण्णा, त्याचप्रमाणे संपर्क प्रमुख शिवसेना पक्षाचे नितीन बानुगडे पाटील सर व आता ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते आपले सर्वांचे लाडके युवक नेते रोहित दादा. खर तर लोकसभा निवडणुकीच्या प्रचारानिमित्त आज आपण इथे सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. आज महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेते इथे बसलेले आहेत आणि मला सर्वांचे मनापासून आभार मानायचे आहेत, कारण महाराष्ट्रामध्ये माझ्या माध्यमातून एक वेगळा प्रयोग झालेला आहे असं मला वाटतंय. कारण आज साहेब, आज माझ्या पाठीमागं घरात कोणी आमदार, भाऊ खासदार किंवा कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना, कुठलीही संस्था पाठीमागं मोठी नसताना माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या मुलाला जी महाविकास आघाडीच्या माध्यमातून जी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने जी उमेदवारी देण्यात आलेली आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून सर्व महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांचे आभार मानतो. एका शेतकऱ्याच्या मुलाला उमेदवारी देऊन संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मुलांचा महाविकास आघाडीने सन्मान केलाय असं मला वाटतंय. त्याच पद्धतीनं अनेक वर्ष आदरणीय पवार साहेब महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष आहेत, पण गेल्या अनेक दशकांपासून, अनेक वर्षांपासून कुठल्याही महाराष्ट्र केसरी किंवा हिंद केसरी पैलवानाला आजपर्यंत एखाद्या मोठ्या निवडणुकीची उमेदवारी मिळण्याचा प्रसंग कधीही आलेला नाही. खरं तर तुमच्या सर्वांच्या माध्यमातून आज एका डबल महाराष्ट्र केसरीला लोकसभेसारख्या देशातल्या सर्वात मोठ्या निवडणुकीची उमेदवारी आदरणीय पवार साहेब आहेत, उद्धव साहेब असतील, काँग्रेसचे सर्व ज्येष्ठ नेते असतील, यांच्या माध्यमातून एका पैलवानाला जी उमेदवारी दिलेली आहे ती उमेदवारी सर्व महाराष्ट्रातील पैलवानांचा आपण सर्वांनी सन्मान केलाय असं मला एक कुस्तीगीर म्हणून वाटतंय. आज उमेदवारी जाहीर झाल्यापासून अनेकांनी विचारणा केली, राजकीय पार्श्वभूमी काय किंवा जिल्ह्यासाठी योगदान काय, पण मी जिथे जिथे जातोय तिथे प्रत्येकाला सांगत आलेलो आहे. 2007 सालची जिल्हा परिषदेची निवडणूक आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या व आर आर आबांच्या मार्गदर्शनाखाली वयाच्या 22व्या वर्षी माझं मला स्वतःला पहिलं मतदान करून समोरचा उमेदवार सलग 30 वर्ष निवडून येत असताना साहेब मी अवघ्या 10 मतांनी अटीतटीची निवडणूक जिंकून वयाच्या 22व्या वर्षी माझी राजकीय कारकिर्दी सुरू केलेली आहे. जिल्ह्यासाठी योगदान काय म्हणलं तर माझ्या कुस्तीची कारकीर्द सर्व लोकांनी इथे बसलेले बघितलेले आहे. अलीकडच्या 2-3 वर्षाच्या काळामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये जे जे उपक्रम राबवले, ज्या ज्या गोष्टी केल्या, त्या गोष्टी जिल्ह्याचं, आपल्या SANGLI जिल्ह्याचं नाव महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण देशाच्या नकाशावर कसं उठून दिसेल ह्या दृष्टीने नेहमी प्रयत्न केले. 28 वर्षानंतर या SANGLI जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून देण्यात तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं मला यश मिळालं. 35 वर्षानंतर डबल महाराष्ट्र केसरीची गदा ह्या SANGLI जिल्ह्याला पुन्हा एकदा मिळवून देण्यात मला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने यश मिळालं. गोवंश संवर्धन झालं पाहिजे, ज्या गोमातेची आपण पूजा करतो तिचं संवर्धन कुठेतरी झालं पाहिजे, म्हणून भारतातील सर्वात मोठी बैलगाडी स्पर्धा SANGLI जिल्ह्यामध्ये भरवण्याचा उपक्रम आम्ही हातामध्ये घेतला. जय हिंद महारक्तदान यात्रा आजपर्यंत देश स्वतंत्र झाल्यापासून कुणाच्याही डोक्यात न आलेली कल्पना, 75 वर्षामध्ये आर्मीसाठी कुणीतरी रक्तदान करावं ही आजपर्यंत न घडलेली घटना, उपक्रम हा SANGLI जिल्ह्याच्या माध्यमातून SANGLI जिल्ह्यामध्ये जय हिंद महारक्तदान यात्रेचं आयोजन केलं. 1 लाख जणांचं रक्तदान करून भारतासाठी व भारतीय सेनेसाठी देण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केला. त्यानंतर भारतातील सर्वात मोठी तालीम उभा करण्याचं काम आज SANGLI जिल्ह्यामध्ये चालू आहे. म्हणजे एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलानं जिल्ह्यासाठी अजून काय केलं पाहिजे की तुम्ही माझी आज उमेदवारी मला लायक समजताल. जी गोष्ट केली आजपर्यंत ती जिल्ह्यासाठी केली, जिल्ह्याचं नाव मोठं होण्यासाठी केली. पण साहेब दुर्दैव आज आपल्या महाविकास आघाडीतील घटक पक्षातील ज्यांनी बंडखोरी केलेली आहे, आता परत राजकारणातलं योगदान सांगितलं, सामाजिक जिल्ह्यासाठी काय केलं हे सांगितलं, नंतर आता गेली 2 दिवस झालं एवढंच सांगण्यात येते, खरी शर्यत उमेदवारीची जी आहे ती बीजेपीचा उमेदवार आणि अपक्ष उमेदवारामध्ये, महाविकास आघाडीचा उमेदवार आमच्या बरोबरीनं त्या उमेदवारावर आमची चुरस होऊ शकत नाही असं सांगण्यात आलं. आणि मीही त्या गोष्टीला संमती दिली की तुमच्या बरोबर माझी बरोबरी होऊ शकत नाही, कारण तुमची उमेदवारी ही तुमची संस्था वाचवण्यासाठी आहे, तुमचं घर चालवण्यासाठी आहे, आणि माझी उमेदवारी ही समोर बसलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी माझी उमेदवारी महाविकास आघाडीने जाहीर केलेली आहे. साहेब आज SANGLI जिल्ह्याचं नाव तासगावमध्ये आपण आज ही सभा आयोजित केलेली आहे. तासगाव म्हणलं की संपूर्ण महाराष्ट्राच्या पुढे आर आर आबांचं नाव घेतलं जातं. खरं तर ज्या आर आर आबांनी एक खेळाडू म्हणून माझ्यावर अतोनात प्रेम केलं, अगदी खुराकाच्या पैशाची सुद्धा व्यवस्था काही वेळेस आर आर आबांनी केलेली माझी. त्याच SANGLI जिल्ह्यामध्ये आदरणीय जयंतराव पाटील साहेब असतील, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचा मोठा इतिहास या SANGLI जिल्ह्यामध्ये आहे. पण आज साहेब मला सांगताना एक SANGLI जिल्हावासी म्हणून आम्हाला लाज वाटते, एक काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय वसंतदादा पाटील, खरं तर ते नाव एवढं मोठं आहे, आबा एवढं की ते कुणीही पुसू शकत नाही. पण आज त्यांच्या नातवावर भाजपची बी टीम म्हणून उभा राहण्याची वेळ आलेली आहे. हे खरोखर आपल्या सांगलीवासियांसाठी दुर्दैव आहे.
भाजपची बी टीम म्हणून सर्वांच्या समोर आज ते उभा आहेत. भाजपचं पाकिट घेऊन भाजपचे पाकिट या चिन्हावरती समोर आपल्या आज उभा आहेत. त्यामुळे त्यांची किंवा बीजेपीची या उमेदवाराची आपली बरोबरी होऊ शकत नाही. साहेब, मी आज एवढंच सांगतो शेवटचं तुम्हाला, आज आर आर आबांच्या तालुक्यामध्ये आपण आज आलात. तासगाव कवठेमहांकाळ तालुका आबांच्या वरती प्रेम करत होता, तुमच्यावरती पण तितकाच प्रेम करतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरही तितकाच प्रेम करतो. आज लोकसभेचा 4 तारखेला निकाल आहे, तुम्ही इथं येऊन गेलाय, त्यामुळं तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातून महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला इथनं 50,000 लीड मिळणार एवढं मी एक अपेक्षा व्यक्त करतो एक उमेदवार म्हणून. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.